रावे लोकसभेचं काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्ही व्ही पॅ आपल्या काय त्याला व्ही व्ही पॅट ब व्ही व्ही मशीन कंट्रोलर मशीन कंट्रोलर मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं ते चारशे वोटिंग असो हजार वोटिंग असो अशा मशीनचे सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे दुन्यातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा नव्या एकच पर्सेंट खर्च कमी होते माझं टेक्निकली असं मत आहे दुनियातला कुठलाही इलेक्ट टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा मी त्यांना त्या क्लिअरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या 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 बॅटरी या अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही हे सर्व रेडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्तच फक्त कमळाला आहे म्हणजे यांनी काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही पुढचं वोटिंग होऊ देणार नाही दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढच्या सात राऊंड त्यांनी कुणालाही नाही सांगता वोटिंगच्या मशीनभारी घेऊन आले आणि ओपन केल्यात आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही आता मतदान प्रक्रिया मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे पण याच्या जबरदस्ती गेल्या तर आमच्यावर कुठलीही कारवाई झाली जाईल आम्ही हे होणार नाही नव्याण्णव बॅटरी पर्सेंट कशी असू शकते मी त्यांना तेही सांगितलं त्यांच्या इंजिनियरला त्याचा इंजिनियर म्हणतो असं असू शकते म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्का पूर्ण मध्ये त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांना सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी एक पर्सेंटच फक्त एक वरती तुमची महिनाभर चालते एक वरती तुमची दिवसभर चालते आणि एकच पर्सेंटचं कमी होते अशी कुठलीही बॅटरी दाखवावी मला त्यांनी ईव्हीएम बॅटरीचा विषय ईव्हीएम ती आपली कंट्रोल पॅटचा कंट्रोल पॅट काय मागणी केलेली आहे आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याणूक प्रश्न लेखी तक्रार देल तिथे आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाहीये परंतु आता मोबाईलने काही नाही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कम्प्लीट करावी आणि हा रेडिझल चुकीचा आहे असं कसं होऊ शकते प्रत्येकाने माझ्या म्हणणं जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटे कमी होते तुम्ही रावेरच्या थांबल्याची रावेर चा थांबवलं आम्ही रावेरमध्ये जागा तिकडे जाऊ शकत नाही